संजीवनी विटा लाईफ हॉस्पिटल औंध येथील डॉक्टर डॉक्टर किशोर मोडकर यांनी आर्थिक हितापोटी माझी आई जनाबाई बन्सीलाल लबडे यांच्या जीवाला धोका निर्माण होईल असं वर्तन केल्यामुळे त्यांच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हा दाखल होऊन अटक करण्यात यावी अशी मागणी पोलीस हवालदार कैलास लबडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. यावेळी ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील भावी कांबळे पत्रकार कक्षात पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी प्रशांत शितोळे, सौ संगीताताई वानखेडे, श्री राजेश बागुल, संतोष मेहत्रे, कैलास लबडे, रवींद्र लबडे, शोभा चव्हाण, जहीन अन्सारी, ओमकार लबडे इत्यादी उपस्थित होते. पैसे उकळण्यासाठी रुग्णांच्या जीवाशी खेळला जात असेल तर अशा डॉक्टर व हॉस्पिटलवर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यामुळे संजीवनी विटा लाईफ हॉस्पिटल औंधची चौकशी होऊन चालक, मालक व डॉक्टर यांच्यावर गुन्हा दाखल होऊन कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी लबाडे यांनी प्रशासनाकडे केली आहे.
नमस्कार, माझे नाव कैलास बन्सीलाल लबडे. माझ्या आईचा साधारण एक वर्षापूर्वी हाय शुगरमुळे पाय कापलेला होता. चोवीस फेब्रुवारी रोजी घरामध्ये चा वॉकरवर चालत असताना ती त्याच पायावर पडल्याने आम्ही औंध येथील संजीवनी विटा लाईफ हॉस्पिटल उर्फ मेडिपॉईंट हॉस्पिटल येथे तिला उपचारासाठी घेऊन गेलो. त्यावेळेस त्यांनी तिथं एक्सरे काढल्यानंतर सांगितलं की पायाला फ्रॅक्चर आलेले आहे, आपल्याला पायामध्ये प्लेट बसवावे लागेल. त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस ते एक्सरे चेक केले त्यावेळेस त्यात असं दिसलं आम्हाला की हेअरलाईन फ्रॅक्चर होतं मांडीच्या हाडाला. त्यावेळेस मग आम्ही डॉक्टरला सांगितलं की बाबा एक वर्ष ऑलरेडी आईचा पाय जखमी आहे, त्यात परत आता एवढं मोठं ऑपरेशन केलं तर त्या पायाला अजून इन्फेक्शन वाढेल. जर इन्फेक्शन वाढणार नसेल ही तुम्ही गॅरंटी घेत असाल तर तुम्ही ऑपरेशन करा, अदरवाईज फक्त त्या पायाला प्लास्टर लावा आणि तुमच्याच हॉस्पिटलच्या दुसऱ्या डॉक्टरांना ओपिनियन घ्यायला बोलवा. त्यावेळेस त्यांनी त्यांचे सिनियर आर्थो डॉक्टर मोडखळकर यांना बोलवलं. त्यावेळेस त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की जर पायाला आपण ऑपरेशन केलं तर दीड महिन्यामध्ये ती चालू लागेल आणि जर प्लास्टर केलं तर साधारण चार महिने लागतील. त्यावेळेस मी डॉक्टरला म्हटलं की सर, ऑलरेडी तिचा पाय खालून कापलेला आहे, त्यामुळं चालायचा प्रश्नच येत नाही, तुम्ही तिला प्लास्टरच लावा, चार पाच महिने लागले तरी आम्हाला चालेल, कारण की जर वर ऑपरेशन केलं तर अजून इन्फे इन्फेक्शन वाढेल. त्यावेळेस तेही डॉक्टर म्हटले की जर पाय कापला तर हंड्रेड पर्सेंट इन्फेक्शन हे होणारच आहे, आपण प्लास्टर लावू आणि चार महिने तिची काळजी घेऊ. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या डॉक्टरांनी ऑपरेशन थिएटरमध्ये जाऊन आईच्या पायाला प्लास्टर लावले. प्लास्टर लावून बाहेर आल्यानंतर आम्ही बघितलं तर त्या प्लास्टरमधून त्यांनी एक इंग्रजी व्ही आकाराचं लाकूड बाहेर काढून ठेवलं होतं. ते मी डॉक्टरांना विचारलं, सर हे लाकूड का बाहेर काढले प्लास्टरमधून? तर म्हणले सपोर्टसाठी ते लाकूड बाहेर काढावं लागतं. डॉक्टर गेल्यानंतर आईला विचारलं तर आई म्हणली पंधरा वीस मिनटं चार पाच डॉक्टर मिळून माझा पाय एकाच बाजूला पिरगळत होते आणि मी त्यांना म्हटलं की अहो डॉक्टर, माझा काय पाय तोडताय का? तरी ते डॉक्टर म्हणले की तू गं बस, तुला काय कळत नाही, आम्हाला असं सगळं करावं लागतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी प्लास्टर आम्ही चेक केलं. आईनी त्याला म्हटली की मग आम्ही आईला समजून सांगितलं की बाबा ते नवीन प्लास्टर आहे, तुला भूल दिली होती पायाला, त्यामुळे तुला काय समजत नसेल, राहू दे, आपण दोन दिवसात ते दुखणं कमी होणार आहे असे डॉक्टर सांगून गेले. आईला आम्ही दुसऱ्या दिवशी विचारलं, तिसऱ्या दिवशी विचारलं, चौथ्या दिवशी विचारलं तर आई म्हणती माझा पाय तुटलेलाच आहे, काल परवापेक्षा जास्तच दुखतोय आणि तो डॉक्टर माझा पाय तोडूनच गेलेला आहे. मग आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांना बोलवलं आणि त्यांना विचारलं की सर हे काय प्रकार आहे बघा. त्यावेळेस त्या डॉक्टरांनी सुद्धा मला सांगितलं की सर हे असं विचित्र प्रकारचं प्लास्टर मी पहिल्यांदाच बघतोय, काहीतरी आपण चुकीचं घडतंय म्हणून आपण परत एक्सरे काढून बघू. ज्यावेळेस आम्ही एक्सरे काढला त्यावेळेस मांडीच्या हाडाचे डायरेक्ट दोन तुकडे झालेले आम्हाला एक्सरेमध्ये दिसले. त्या तीन दिवसामध्ये माझी आई बेडवरनं खाली उतरली नव्हती किंवा खाली पडली नाही, तिची लघवी आणि संडास सगळं जागेवरच चालू होतं आणि ऑलरेडी तिचा पाय खालून कापलेला होता, त्याच्यामुळं तो पाय जमिनीवरही टेकला नव्हता. ह्या तीन दिवसामध्ये हेअरलाईन फ्रॅक्चर असलेलं मांडीसारखं मजबूत हाड डायरेक्ट दोन तुकडे कसे काय होऊ शकते हा प्रश्न मी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटला केला. त्यावेळेस त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आमच्या डॉक्टरांनी सांगितलं की सर आता हे ऑपरेशन करून घेणं पहिलं महत्त्वाचं आहे, त्यामुळं आपण पहिलं ऑपरेशन करून घेऊ. मग आम्ही मोडखळकर डॉक्टरांना लगेच दुसऱ्या दिवशी ऑपरेशन करण्याची विनंती केली. त्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की सदर ऑपरेशन करायला मला चार दिवस लागतील, कारण की तुमच्या आईच्या मांडीच्या हाडाच्या आतून एक प्लेट, आतून एक रॉड आणि बाहेरून एक रॉड टाकावा लागेल, त्याच्यानंतर वर एक आणि खाली एक असे दोन प्लेटा बसवावं लागतील आणि हे सर्व सामान पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये कुठंच भेटत नाही, हे दिल्लीमधून ऑर्डर देऊन मागवावं लागेल. त्याची किंमत एक लाख रुपये असेल आणि ऑपरेशनची किंमत साधारण दीड ते दोन लाख रुपये असेल, असं त्यांनी साधारण आम्हाला तीन साडेतीन लाखाचं बजेट दिलं. त्यावेळेसही आम्ही त्यांना म्हटलं की पहिलं ठीक आहे तुम्ही ऑपरेशन तयार करून घ्या. ऑपरेशनसाठी आम्हाला इन्शुरन्सची गरज होती आणि जो ऑलरेडी आम्ही आईला ॲडमिट केलं त्यावेळेस आमचा दीड लाखाचा इन्शुरन्स पास झाला होता. वाढीव इन्शुरन्ससाठी परत कंपनीला आम्ही पेपर पाठवायला सांगितले हॉस्पिटलला, तर हॉस्पिटलनी चुकीचे पेपर पाठवले, ज्याच्यामुळं आमचा इन्शुरन्स क्लेम रद्द झाला. आईच्या त्याच पायाची एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी झाली होती. असं असताना देखील तेथील हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी आईचा हृदयाची एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी झाली अशी बातमी अशी पेपरला आपला अशी त्या इन्शुरन्स कंपनीला इन्फॉर्मेशन दिल्यामुळे इन्फॉ कंपनीने आमचा क्लेम रद्द केला आणि लगेच आम्हाला सांगितलं की तुम्ही आई आईच्या ऑपरेशनसाठी दोन लाख रुपये भरा, जर दोन लाख रुपये भरले नाही तर आईचं ऑपरेशन होणार नाही असं आम्हाला त्यांनी सांगितलं. मग आम्ही त्यांना का दोन लाख रुपये भरायचे असं विचारलं, ते म्हणले की तुमचा क्लेम रद्द झालेला आहे. आम्ही त्यांना विचारलं का रद्द झाला, तर म्हणले आम्हाला माहीत नाही. मग आम्ही इन्शुरन्स कंपनीला चौकशी केल्यावर त्यांनी सांगितलं की तुमच्या आईची अशी अशी माहिती त्यांनी आम्हाला दिलेली आहे. तर आम्ही त्यांना म्हटले की आईला हृदयाचा काहीही संबंध नसताना यांनी कशी काय ती माहिती दिली, ते म्हणले आम्हाला माहीत नाही, हॉस्पिटलचे तसे रिपोर्ट आलेत. आम्ही परत हॉस्पिटल प्रशासनाला विनंती केली की बाबा आमच्याकडे पैसे नाही आहेत, तुम्ही परत रिक्लेम करा. त्यांनी तशाच पद्धतीने रिक्लेम केला आणि दोन दिवसांनी परत आमचा क्लेम रिजेक्ट झाला. त्याच्यानंतर मी माझा भाचा निलेश चव्हाण, जो हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये पुण्यात एरिया मॅनेजर आहे, त्याला बोलवले. त्याच्यानंतर तो मी आणि माझी बहीण असे आम्ही डॉक्टर नीलम ह्या त्यांच्या मॅनेजमेंटच्या डॉक्टरांना भेटलो. झालेला सर्व प्रकार त्यांना समजून सांगितला. त्यावेळेस त्या म्हणल्या ठीक आहे, आम्ही चौकशी करतो आणि तुमच्या आईवर लवकरात लवकर उपचार करतो. त्यावेळेस मी त्यांना असं विचारलं की बाबा ज्या हाडाला हेअरलाईन फ्रॅक्चर आहे तो हाड आपण प्लास्टर लावलं आहे आणि प्लास्टर लावल्यानंतर त्याला तीन दिवसामध्ये काही हालचाल झाली नसेल, तो पेशंट पडला नसेल खाली, तर त्याला दोन तुकडे होऊ शकतात का? त्यावेळेस त्या डॉक्टर म्हणले की असं होऊ शकत नाही. मग त्यावेळेस आम्ही माझ्याच आईचे ते एक्सरेचे फोटो दाखवले त्यांना, प्लास्टरच्या अगोदरचे आणि नंतरचे. त्यावेळेस त्या डॉक्टरांनी लगेच त्यांचं स्टेटमेंट बदललं आणि त्यांनी सांगितलं हे कसं काय झाले मला माहीत नाही, आर्थोचे डॉक्टर सांगू शकतील आणि आपण तुम्ही आत्ता तुमच्या आईची काळजी घ्या, बाकीचं आम्ही चौकशी करून तुम्हाला कळवतो. त्याच्यानंतर मी परत म्हटलं की इन बिटवीन म्हणलं मॅडम माझ्या आईच्या चुकीचे रिपोर्ट तुम्ही इन्शुरन्स कंपनीला पाठवल्यामुळं आमचा इन्शुरन्स पण रद्द झाला, तुम्ही लगेच दोन लाख रुपये भरायला सांगितले, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत, तुम्ही एक तर आता दोन तासात आमचा इन्शुरन्स पास करून द्या, चोवीस तासात आईचं ऑपरेशन करून द्या, नाही तर मी तुमच्या हॉस्पिटलवर पोलीस केस करेल. असं सांगून आम्ही माझ्या आईच्या रूममध्ये जाऊन बसलो. त्याच्यानंतर लगेच अर्ध्या तासातच आमचा इन्शुरन्स क्लेम त्यांनी पास करून घेतला आणि आम्हाला सांगितलं की तुमचा क्लेम पास झालेला आहे. त्याच्यानंतर मी त्या डॉक्टरांना परत जाऊन भेटलो, नीलम डॉक्टरांना, आणि त्यांना सांगितलं की मॅडम मोडखळकर डॉक्टरनी जाणून बुजून पैसे जास्त कमवण्यासाठी आणि त्यांना मॅनेजमेंटचाही सपोर्ट असणार आहे, कारण की मॅनेजमेंटच्या सपोर्टशिवाय कुठलाही डॉक्टर असं हेअरलाईन असलेलं पायाचं हाड जाणून बुजून तोडून त्याला दोन तुकडे करणार नाही. त्याच्यामुळं माझी मॅनेजमेंट डॉक्टर मोडखळकर आणि ज्या डॉक्टरनी चुकीचे रिपोर्ट दिले ह्या सर्व डॉक्टरांवर केस करायची असल्याने ज्या दिवशी तुम्ही माझ्या आईला ऑपरेशन थिएटरमध्ये प्लास्टरसाठी नेले त्या टायमिंगचे मला C C T V footage आणि लगेच प्लास्टर केल्यानंतर जो एक्सरे काढला जातो तो एक्सरे पण मला पाहिजे. ह्या सगळ्या केसेस केसेससाठी मला ती माहिती उपयुक्त आहे, त्यामुळं मला ती द्या. तर त्या डॉक्टरनी मला अजूनही ती माहिती दिलेली नाही. ज्याच्या त्याच्यानंतर आम्ही मोडखळकर डॉक्टरांना बदलून डॉक्टर सावजी यांना ऑपरेशनसाठी अपॉइंट केले होते. त्यावेळेस ऑपरेशनच्या अगोदर डॉक्टर सावजींनी मला सांगितलं की सर, पायाचं हाड तुटल्यानंतर साधारण चोवीस तासात किंवा अठ्ठेचाळीस तासात ऑपरेशन करणं गरजेचं असतं. भविष्यामध्ये हे आता आठ ते दहा दिवस झाले तुमच्या आईचं पाय तुटून, त्याच्यामुळं आतल्या पायाच्या नसा सगळ्या डॅमेज झालेल्या असतील. ऑपरेशन केल्यानंतर कदाचित तो पाय कायमचा वाकडा राहू शकतो, कारण की आत्ता दहा दिवस झालेले तो पाय तुटून त्याच्यावर काहीच उपचार झालेले नाहीत. त्याच्यामुळं तुमच्या आईला पुढं भविष्यात कृत्रिम पाय लावला तरीही चालता येऊ शकणार नाही, हे धोके पुढं आहेत. अजून एक दुसरी गोष्ट, आई जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाले तुमची हॉस्पिटलमध्ये पडून आहे, कमरेतनं खाली तिची अजिबात हालचाल होत नाही. या गोष्टीमुळं नशिबाने तिला अजून बेडसोर झालेला नाही.
पण मी ऑपरेशन केल्यानंतर अजून आठ ते दहा दिवस ती बेडवरच राहणार आहे. त्या कालावधीत जरी बेडसोर झाला तरी त्याची जबाबदारी ही माझ्या ऑपरेशनची नसणार आहे, कारण की हॉस्पिटलमधून हे ऑपरेशन लेट होते, त्याच्यामुळं हा प्रकार घडलेला आहे. आणि भविष्यात बेडसोर जर झाला तर आठ दहा दिवसामध्ये पेशंटला निमोनिया होऊ शकतो, त्याच्यानंतर अटॅक येऊ शकतो. हे सर्व धोके आहेत. हे सर्व मी तुमच्याकडनं लिहून घेणार आणि मगच ऑपरेशन करणार. म्हणलं सर ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी ऑपरेशनच्या दिवशी माझ्याकडनं तसं लिहून घेतलं आणि त्यावेळेस त्याच कागदावर मी त्यांना हॉस्पिटलच्या लेटर हेडवर मी पण त्यांना लिहून दिलं की सदर ऑपरेशन हे हॉस्पिटलच्या चुकीमुळं दहा दिवस लेट होते, याच्यामुळं जर भविष्यात माझ्या आईच्या पायाला काय त्रास झाला किंवा माझ्या आईच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर याच्यासाठी सदरच्या हॉस्पिटल संजीवनी विटा लाईफ उर्फ मेडी पॉईंट हॉस्पिटल औंध यांचे संचालक, यांचे मोडखळकर डॉक्टर आणि ज्या डॉक्टरनी चुकीचे रिपोर्ट पाठवले ते आणि ऑपर प्लास्टरच्या वेळेस जे डॉक्टर टीम अवेलेबल होती त्या सर्वांवर माझा गुन्हा दाखल करण्याची माझी मानसिकता आहे.
Siddhant Chaudhari, star Maharashtra news, Pimpri Chinchwad.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.